स्वर्गीय रत्नप्रभादेवी मोहिते पाटील उर्फ अक्कासाहेब यांचं जन्मशताब्दी वर्ष आणि जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा आणि मदनसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं akluj येथे यावर्षी लावणी स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. ही खरं तर लावणी स्पर्धा राज्यभर नव्हे तर देशभर प्रसिद्ध आहे आणि त्याच अनुषंगानं यामागचे विविध पैलू, ही लावणी यशस्वीच्या शिखरावर का गेली ते वेगवेगळ्या अंगानं आपण त्याचे विविध पैलू पाहतोय. खरं तर बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टीवरती सुद्धा अगदी नियोजन कशा पद्धतीनं केलं जातं याचा आढावा आपण घेतलेला आहे. अनेक पैलू आपण पाहत आहोत. आता जेवण विभागाकडे आपण पाहतोय की तिथली परिस्थिती कशा पद्धतीनं हाताळली जाते, कारण राज्यभरातील कलाकार या ठिकाणी उपस्थित राहिलेले असतात. यावर्षी 18 पार्ट्या आणि त्यातील शेकडो कलाकार, त्याचबरोबर त्यांना साथ संगत देणारे तबलावादक असतील, पेटीवादक असतील, त्यांच्या जेवणाची व्यवस्था कशा पद्धतीनं पाहिली जाते त्याचा आपण आता आढावा घेतोय. कोपऱ्यात चालू. खरं तर या ठिकाणी दोन पद्धतीनं जेवण व्यवस्था केलेली आहे, व्हेज आणि नॉनव्हेज. असं जेवण असलं तरीसुद्धा ज्यांना भारतीय पद्धतीनं जेवण करायचं आहे ते खाली मांडी घालून बसून जेवण करतात. त्याचबरोबर ज्यांना बेंचवरती बसून जेवण करायचे त्यांचीसुद्धा त्या पद्धतीनं जेवणाची सोय केलेली असते. अनेक कलाकार आता या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. जेवणाच्या बाबतीत त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. जेवताना डिस्टर्ब करायचं अवघड आहे. तर आपण आता पार्टीतील कलावंताशी संवाद साधतोय. खरं तर कशा पद्धतीचं जेवण बनवलं जातंय आणि त्याबाबत त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण जाणून घेतोय. आपण कुठून आलात?
मी पुण्यावरून आले. लावणी स्पर्धेमध्ये 4 वर्ष आम्ही हॅट्रिक केलेली आहे आणि आज पहिल्या दिवशी आम्हाला पाहुणे कलाकार म्हणून प्रोग्राम करण्याची संधी देण्यात आली. त्याबद्दल आधी दिदींचे आणि दादांचे धन्यवाद देते की त्यांनी ही लावणी स्पर्धा चालू केली आणि एवढा कलाकारांचा मेळा भरला. त्यांनी लावणी स्पर्धा चालू केल्यामुळं आज एवढे लावणीची जत्रा भरली आहे इथे.
जेवणामध्ये तुम्ही व्हेज आता की नॉन व्हेज घेताय?
मी व्हेजच घेते, कारण पहिल्यापासून मी व्हेजच आहे. पण जेवण खूप छान असतं, जातीला लक्ष दिलं जातं की सगळ्यांना. आणि रात्री कधी कधी परवाच्या रात्री तर आहे ना 3 वाजले होते आम्हाला, पण जेवण आम्हाला मिळालं, कारण बाहेर हॉटेलमध्ये पण जेवण मिळालं नसतं.
पहाटे 3 वाजता सुद्धा गरम चपाती,
हो, गरम चपाती आणि भाजी मिळाली आम्हाला.
जेवण छान पद्धतीने, आपण कुठून आलात?
हा, छान असतं.
आम्ही कोल्हापुरावरून आलो.
हां, काय सांगाल जेवणाबद्दल?
अहो, जेवण म्हणजे घरच्यासारखं सगळं जेवण असतंय. कुणाला मांसाहारी खाणारे त्यांनी मांसाहारी खात्यात, कुणाला शाकाहारी पाहिजे त्यांना शाकाहारी. आणि लावणी महोत्सव हा चालू झाला आहे, हाच आम्हाला लई मोठा आनंद आहे. म्हणजे akluj चालू झालं हेच आम्हाला आनंद आहे.
हे आता 4 दिवस झालं वेगवेगळे मेनू जेवणामध्ये समावेश केले जातात, त्यातला कोणता मेनू तुम्हाला किंवा कोणती भाजी किंवा कशा पद्धतीनं आवडली तुम्हाला?
खीर एक त्यांनी चांगली केली होती आणि मटकीची भाजी चांगली केलेली.
बाकीचं
बाकी सगळं जेवण चांगलंच होतं. आणि आज काय बिर्याणी असल्यानंतर सगळे कलाकार त्याच्यावरच ताव मारणार हो आता.
तुम्ही पण तुम्ही व्हेज आहात,
पण आम्ही साध्यावर ताव मारालो ना.
तर हे महिला कलाकार आहेत. खरं तर स्टेजवरती परफॉर्मन्स देण्यासाठी जेवढी एनर्जी लागते ते सुद्धा आपल्याला जेवण, ही सगळी कोल्हापूरची टीम आहे आणि आता प्रतिनिधिक स्वरूपात आपण त्यांच्याशी संवाद साधला आहे आता आणि सगळ्यांच्या जेवणाच्या बाबतीत अतिशय सकारात्मक विचार, म्हणजे अगदी घरच्यासारखं जेवण त्यांनी दिलं आहे आणि कलाकारांची कशा पद्धतीनं काळजी घेतली जाते ते त्यांनी सांगितलं.
आमची akluj म्हणजे आमचं माहेर घरच, आमचा एक हा म्हणजे व्यवसायच आमचा ह्यो, म्हणजे akluj म्हणजे आमची नोकरी, खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला akluj. आणि aklujची आज जत्रा भरली, हा सगळ्यात आनंद, सगळ्यांनाच आनंद झाला. आणि असंच akluj ही चालूच राहावं, कायम राहावं चालू बस.
तुम्ही कुठून आलात?
मी चोराखळी, येरमाळा, धाराशिव, जिल्हा धाराशिव.
जेवणाबद्दल काय वाटतं आपल्याला आजचे मेनू वगैरे किंवा 3-4 दिवस तुम्ही इथं राहिला?
छान आहे, छान जेवण आहे, बरं वाटलं आणि घरच्यासारखं वाटलं. जेवण एक नंबर आहे, छान आहे.
तुम्ही काय सांगाल जेवणाबद्दल? वेळेत मिळालं, गरम गरम मिळालं, काय सांगाल?
हां, आम्ही नांदेडचे साईनाथ लोककला केंद्र भोकरफाटा इथून आलो आणि 3 दिवस झाले इथं आहेत. इथली व्यवस्था फार छान आहे, जेवण पण फार छान होतं, व्यवस्थित टाईमशीर होतं, सगळं छान झालं. आणि इथं इतकी सोय पाहून हे पाहून आणि हे 5 वर्षानंतर कार्यक्रम चालू केला, याच्यामुळे खूप फार आम्हाला आनंद झाला.
तर आपण आता राज्यभरातून आलेल्या पार्टी कलावंतांशी, कलाकारांशी संवाद साधतोय. जेवणाबद्दलच्या प्रतिक्रिया, विविध पैलू आपण akluj लावणी स्पर्धेच्या निमित्तानं जाणून घेतोय. आपल्यासोबत कलाकार आहेत, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात?
भगवती कला केंद्र नगरवरून आलेलो आहे आम्ही. माझं नाव अंजली. जेवण वगैरे खूप छान भेटलं आहे आम्हाला, व्यवस्थित भेटलेलं आहे वेळेवर.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही आता नॉनव्हेज घेताय, या 3-4 दिवसात किती वेळा नॉनव्हेजचा असो?
रोज असतं, रोज सगळ्यांना वेगवेगळं, नॉनव्हेज, विदाऊट नॉनव्हेज, चहा, सगळं नाश्ता वगैरे. जेवणाची इथं खूप अप्रतिम सोय आहे, खूप छान.
इथं सगळी व्यवस्था खूप छान आहे आणि सगळ्या लोकांचा आदर पण करतात इथं पाहुण्यांचा, आणि वेळेवर जेवण का चहा कॉफी सगळी राहायची वगैरे व्यवस्था खूप छान केली आहे. म्हणजे इथे येऊन खूप वेगळंच फील होतं आहे, खूप भारी वाटतं आहे. ही संधी परत आम्हाला भेटली तर काय आम्ही परत येऊ.
नांदगाव कला केंद्र नगर जिल्ह्यातून आलेलो आहे. इथं जी सोय झाली आहे कलाकारांची खूप चांगली झाली आहे. जेवण वगैरे व्यवस्थित भेटलेलं आहे सगळ्यांना, सोय चांगली आहे. कलाकारांची खूप इज्जत झाली इथं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
साधारणपणे आता ही लावणी स्पर्धा सुरू झाल्यापासून 4 दिवसामध्ये किती लावणी कलाकार आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी जेवण करत होते आणि कशा पद्धतीनं हे नियोजन चाललं होतं ते आपण जाणून घेणार आहोत. खरं तर लावणी सुरू झाल्यापासून म्हणजे गेल्या 27 वर्षात तात्या काम पाहत होते, आता यंग जनरेशन समोर आलं आहे, त्याच्यात तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीनं नियोजन केलं?
आम्ही 4 दिवस झाले एक 20 स्वयंसेवक आहेत लावणी कलावंत, त्याचे दादांनी सांगितल्याप्रमाणे जेवणाचं भोजनाचे काम करत आहे. सकाळी त्यांना नाश्ता, चहा, 12 12:30 जेवण शाकाहारी, संध्याकाळी जेवण मांसाहारीचं, चिकन बिर्याणी, स्वीट, जिलेबी, गुलाबजाम, खीर दिली एक दिवस. अशा प्रकारे जेवण दररोज देतो आहे. पहाटे 4-5 वाजेपर्यंत आम्ही सर्व स्वयंसेवक राबवत आहोत.
काही पार्ट्या आता आपण शेड्यूल बघितलं तर 12, 12:30, 1, 2 म्हणजे जे काय साधारणपणे 3पर्यंत त्या पार्ट्या चालत होत्या. तर
त्या पार्टीप्रमाणे कला संपल्यानंतर, सादरीकरण केल्यानंतर त्यांचा नंतर जाताना जेवण करून जात होते. त्या साधारणपणे 2, 2:30, 3, 4 वाजेपर्यंत पार्ट्या जेवायला येतात.
आम्ही थांबतच होतो.
हो.
शेवटची पार्टी 3:30 ते 4 वाजता संपल्यानंतर परत सगळं आवरून आम्ही जातो. आदरणीय चेअरमन साहेब दादांनी आणि दिदींच्या मार्गदर्शनाखाली आपण व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या जेवणाची आणि सकाळच्या नाश्त्याची कलावंतांसाठी सोय केलेली आहे. साधारण दिवसभरात 400 ते 450 दररोजचे कलावंत जे होतात, दुपारी 450 आणि संध्याकाळी 450 असे 4 दिवस झाला हा कंटिन्यू दिदींच्या आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम चालू आहे.
तर साधारणपणे एखादी स्पर्धा म्हटलं की दिवसा जेवण त्या कलाकारांना दिलं जात असतं. इथं मात्र दिवस आणि रात्र अशा दोन्ही शिफ्टमध्ये सकाळपर्यंत म्हणजे कंटिन्युअसली सातत्यानं जेवण कलाकारांसाठी उपलब्ध करून दिलं जातं. ही एक जमेची बाजू आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, akluj.